नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये epeek पाहणीबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूयात महत्त्वपूर्ण असा अपडेट. तर या व्हिडिओमध्ये जी काही मोठ्या प्रमाणात epeek pahani चालू असते, तर दरवर्षीप्रमाणे या वर्षी जी काही खरीप हंगामाची epeek pahani आहे ती epeek pahani चालू होती. परंतु ऍप्लिकेशन प्रॉब्लेममुळे व जोरदार पावसामुळे बहुसंख्य शेतकऱ्यांना जी काही epeek pahani आहे ती epeek pahani पूर्ण करण्यात आलेली नाहीये. तर यामध्ये बरेच सारे शेतकरी आहेत, ते शेतकरी epeek पाहणीसाठी epeek pahani करण्याचे राहिलेले. तर अशा शेतकऱ्यांसाठी जी काही शेवटची मुदत होती ती 14 सप्टेंबर 2025 होती. परंतु यामध्ये बदल करून 21 सप्टेंबर 2025 पर्यंत जे काही शेतकरी असतील ते शेतकरी epeek pahani करू शकतात. परंतु ज्या अशा शेतकऱ्यांना epeek pahani करता येत नाही, ज्यांना मोबाईल ऍप्लिकेशनचा वापर करता येत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी लवकरच कृषी सहाय्यकामार्फत जे काही epeek पाहणीची नोंदणी आहे ती नोंदणी करून घेतली जाणार आहे. तर अशा प्रकारे जे काही कोणी सहाय्यक असतील, त्यांचे कृषी अधिकारी असतील किंवा तलाठी असतील, तर ज्यांना कृषी सहाय्यक नोंदणी करायची असेल तर त्यांनी त्यांचे तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांना भेटून जे काही नोंदणी आहे ती नोंदणी करून घ्यायची. परंतु यामध्ये प्रति सर्वे नंबर जो काही सर्वे नंबर असणार आहे त्या प्रति सर्वे नंबरवर प्रति 10 रुपये इतके अनुदान मिळणार आहे. त्यानंतर या अगोदर जे काही अनुदान होते ते अनुदान 5 रुपये इतके दिले जात होते. परंतु यामध्ये 2025-26 मध्ये या अनुदानामध्ये वाढ करण्यात येऊन प्रति सर्वे नंबर 10 रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही महत्त्वपूर्ण असा अपडेट epeek पाहणीबद्दल पाहिला असेल. तर लवकरच जे काही epeek pahani, सहाय्यक epeek pahani आहे ती epeek pahani चालू होणार आहे. परंतु ज्यांनी अजूनही जी काही epeek pahani केलेली नाही, ज्यांना epeek pahani स्वतः करता येते, त्यांनी लवकरात लवकर 21 सप्टेंबर 2025 च्या अगोदर करून घेण्यात यावी. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण असा अपडेट तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिला असेल जे काही epeek पाहणीबद्दल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.